आता कच्चं फणस आणलेलं, त्याच्यापासून कच्चे गरे काढले आणि त्याच्यापासून आम्ही आता वेफर्स बनवणार आहे. ते सर्व आम्ही काढून घेतलेले आहे. तर पुढची प्रोसेस आपण बघूया.
श्रीरामा, एवढं बारीक करतायस?
माझ्या काच्या काकीला, माझ्या मम्मीला सांगून ठेवलंय.
ती धरू नको, ती खांद धर इकडे इकडे इकडे.
मला.
हा, ती खांदीला धर.
बाबा नका हो चढव, तुम्ही पण काय असे.
कसे तुम्ही ते कसे
आणि अशी
हा?
मी धरले आणि थांब, ते सुकी
आणि पडले तर पडला तर
मी गेलो.
खांदी पाहणार तो काय पारी कसं मार पाहिजे धर. जा.
जशी तर पडला तर मेला.
जा वली आहे ती.
जर चुकीचं
आयुष आराम आता.
नाही तर काय, कुठं पण चढवतो बाबा पण.
येत आहे का आयुष, जमताय?
ए, चल हे चल खाली, नाही जमत.
थांबा हो.
गेला.
मार कोची.
ब्लॉक साठी.
मार लवकर, वरतीच मार कोची. अरे वरतीच हा. ह्यात
ताव ताव मी एका झटक्यात पडला असता.
<laughs>
आणि पेंडर टाकतो तुम्ही उडवून.
आईची गावात कोई ना मरी.
दे टाक.
आ पहिले कोयती जरा
कोची टाक इकडं, टाक, सोड सोड.
सोडू
हा, ह्याला पण सोड दे.
सोडू आला फुटल बिटल.
दे इकडं टाक ना.
बाबांच्या इथे टाक.
आज त्यात घर तरी असतील.
जा तू मार दे.
हा मला
हा, कोण दे मार. चल,
<laughs> जर्सीला लागला
लागला.
हा ये धर इधर कोची कोची धर.
बिचारा.
उठा आता. घ्या आता घ्या.
ही सांगा. ये इकडं पाय टाक. मना झालं. हां हां, उतार इकडं मना हात मना धर. हां ये. चल.
आई कहा से.
ते आणतो आणतो ते.
हे सांगून टाका. सांगून.
असं कापू ना.
आपण कापतो असं कापा आणि ही करा. याची पाव करा आणि हे टाका. आयुष काढताय. हे बरोबर करा. आयुष्य कपडे घालायचं.
कशात काढू?
कच्चा फणस आणलेला आहे आणि आम्ही आता त्याचे गरे काढलेले आहेत, कच्चे गरे, आणि त्याच्यापासून आम्ही चिवडा बनवणार आहे, म्हणजे वेफर्स वगैरे बोलतात त्याला.
कुणाचा
बघूया आता कसं बनतंय. हे बघा, सर्व साईडला सगळे गरे असे काढलेले आहेत.
ए पाव ह्याला काहीतरी भांडण.
एक टाटले आणि काही ना ना.
आता कच्चं फणस आणलेलं, त्याच्यापासून कच्चे गरे काढले आणि त्याच्यापासून आम्ही आता वेफर्स बनवणार आहे. ते सर्व आम्ही काढून घेतलेले आहे. तर पुढची प्रोसेस आपण बघूया. ह्यांना मी आता असं कापून घेणार आहे बारीक बारीक आणि मग त्याच्यापासून आपण त्याला तेलामध्ये तळणार आहे आणि त्याच्यापासून गरे हे वेफर्स बनवणार आहेत. बघूया.
चांगलं आहे.
मोठी शांती ना. आणि
वेफर्स बनवायचं तो मेला.
पाऊस घ्या म्हणतं झाडाचे खांद्याची
तर एवढे आमचे कापून झालेले आहेत आणि एवढे राहिलेले आहेत गरे. आता हळूहळू कापत आहे, बघूया होत आहे काय.
आम्ही आता फणसाचे गरे काढून घेतले आणि ह्या बिया उरलेल्या आहेत. तर ह्या बियांपासून आम्ही उद्या भाजी बनवणार आहे किंवा ह्या बिया उकडून पण खातात, उकडून मीठ लावून किंवा भाजून पण खातात. म्हणजे फणसाच्या कुठल्याच ह्याचा वेस्ट होत नाही, सगळे गोष्टी यूज होतात. गरे पण, परत हे पण आणि पिकलेले गरे पण खातात. तर आम्ही उद्या ह्याची आता हे आमचे कापून वगैरे झाले सर्व एकूण आम्ही कापून घेतले. आता आम्ही हे तळणार आहे. तर आम्ही तुम्हाला आता तळताना दाखवते कसे होतात ते, बघूया. मी एक्सायटेड आहे, चला माझ्यासोबत. आज ना लाईट गेले आज आमच्या इथे. गप नाही. कच्चे गरे आहेत जे आम्ही काल कापून ठेवलेले, एवढी मेहनत केलेली आणि काल लाईट गेलेली म्हणून केले नाही, म्हणून आता करायला घेतलेत. पहिले हे कच्चे गरे ते तेलामध्ये फ्राय करायचे असतात, त्याच्यावरती मिठाचं पाणी टाकायचं असतं. हे मीठ आणि पाणी आहे ते मिक्स करून घेतलंय. आता मी टाकणार आहे आणि आता मिठाचं पाणी टाकणार आहे. आणि मग हे एकदम असे फ्राय करून घ्यायचे, असे आता फ्राय केले तर तसे कुरकुरीत एकदम. फायनली आमचे एवढे झालेले आहेत, आता एवढेच राहिले शेवटचे, बघूया.
त्याला धो घेऊन नका, साधाच पनीर असेल तर. दे नाही ती नाही आम्ही घेतलाय नाही नाही मागितलं, नाही मागितलं.
ते तुम्ही वर्षभर साठवून खाऊ शकता एका पॅक बंद डब्यामध्ये, किंवा तुम्ही एका सील पॅक पिशवीमध्ये पण ठेवू शकता आणि वर्षभर तुम्ही एन्जॉय करू शकता. सगळे आता हे असे उन्हाळ्यामध्ये करून ठेवतात आणि मग नंतरला पावसाळ्यामध्ये खूप मज्जा घेतात.
तुम्ही घेतलं मी सकाळी टाकते.
अशा व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा.